आज आपण बनवणार आहोत एकदम हेल्दी आणि एकदम tasty, ते म्हणजे कद्दू पनीरची रेसिपी. तर हे रेसिपी खूपच छान लागते, खूप tasty लागते आणि खूप इझी आहे. तर चला मग स्टार्ट करूयात आपण.
कद्दू पनीर बनवण्यासाठी मी घेतलेला आहे ते एक छोटासा असा कद्दू, एकदम छोटा आहे, मिनी कद्दू आहे बघा हे. आणि आता काय करायचं आपल्याला, ह्याची जी साल आहे ना वरची, हे सगळी साल काढून घ्यायची आपल्याला. साल सगळं घ्यायचं नाहीये, साल न काढून घ्यायचं. जसं भाजीला आपण कशी साल काढून घेतो ना तसंच आपल्याला करून घ्यायचं. आणि हे कद्दू पनीर जे आहे ना ती भाजी एवढी tasty लागते, एवढी भारी लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि खूप हेल्दी पण आहे आपल्यासाठी, त्याच्याने खूपच छान लागते, नानसोबत, चपातीसोबत, फुलक्यासोबत छान लागते. आणि टेस्ट पण याची खूप भारी येते, अशी वेगळी वगैरे टेस्ट काहीच लागत नाही. जसे नॉर्मल पनीर आपण करतो ना तर त्याच्याने आपण बोर होऊन जातो, जसं मटर पनीर, कढाई पनीर वगैरे जे करतो ते. सो हे वेगळ्या टाईपचं पनीर आहे कद्दू पनीर. सो हे पण रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर बघा इथं काय करायचं आहे, कद्दूची सगळी आहे साल आपल्याला अशी काढून घ्यायची आणि आता याला आपण कट करून घेऊयात. तर बघा आता हे कद्दू जे आहे ना ते आपण घेतलेलं आहे, आता पूर्ण याची साल वगैरे काढून घेतली. आता ह्याचा इकडचा साईडचा पार्ट आणि इकडचा साईडचा पार्ट काढून घेऊ. तर मी दोन्ही पण याचे पार्ट जे आहे ना ते काढून घेतलेले आहेत. आता काय करायचं, याला सेंटरमधून कट करायचं असं. आणि आता हे बी जे आहे ना हे जास्त असं गच्च वगैरे बी नाही, जास्त हार्ड असेल तर बी काढून टाका आणि कवळं असेल तर काही हरकत नाही. तर आता काय करायचे, याचे आपल्याला एकदम असे बारीक बारीक ना असे काप करून घ्यायचे बघा. त्याचे असे मी काप करून घेतलेले आहेत लांबगे लांबगे, कसे पण कट करा, काय हरकत नाही आपल्याला, कारण आपल्याला नंतर ग्राइंडच करून घ्यायचे आहेत. तर असे बारीक बारीक कट करून घ्यायचे. तर बघा इथं जे आहे ना मी सगळ्या कद्दूचे असे बारीक बारीक एकदम काप करून घेतलेले आहेत. आज आपल्याला ह्या कद्दूला ना मस्त असं फ्राय वगैरे करून घ्यायचे आणि याची ना प्युरी करून घ्यायची आपल्याला पनीरसाठी. सो चला आता पुढची प्रोसेस करूयात आपण. तर बघा इथं कढई गॅसवरती मी ठेवलेली आहे, कढई चांगली आपली कडकनं तापून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला तेल. तेल चांगलं कडकडीत असं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला, तोपर्यंत मध्ये आपल्याला काहीच टाकायचं नाहीये, जोपर्यंत तेल आपलं जे आहे ते पूर्ण गरम होत नाही तोपर्यंत. तर बघा आपलं तेल पूर्ण मस्त असं कडकडीत गरम झाले. आता या तेलामध्ये आपल्याला टाकायचे आहे जिरे, एक अर्धा चमच मी जिरे घेतलेत. जिरे तडतडले की लगेच मग टाकून घ्यायचा कांदा. इथं लांबगा लांबगा कट करून घेतलाय मी आणि या कांद्याला छान असं या तेलामध्ये असं परतून घेऊया. एक सा एक नऊ दहा मी काळे मिरे घेतलेत, ते टाकायचे याच्यामध्ये. एक तेजपत्ता घेतलाय, ते टाकायचं याच्यामध्ये.
आता लगेच याच्यामध्ये आपल्याला हे कद्दू जे आहे ना हे टाकून घ्यायचं. आपण कद्दू, दुधी काही बी म्हणतात, खूप जण दुधी म्हणतात, काय पण तुम्ही म्हणताल ते. तर कद्दू जे आमच्या इकडे कद्दू म्हणतात, सो हे कद्दू मी याच्यात टाकून घेतलाय. त्याला खालीवरी करायचं आणि चांगलं ना असं परतवून घ्यायचं. त्याच्यात टाकायचे आहेत आपल्याला हे बदाम, एक नऊ दहा बदाम घेतलेत ते टाकून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ऍड करायचे आहेत काजू. काजू पण मी तेवढेच घेतलेले आहेत, काजू बदाम. आणि याला खालीवरी करायचं छान असं एकदम सॉफ्ट होईपर्यंत याला ना आपल्याला परतवून घ्यायचे. गॅस फुल केलाय मी, तर तोपर्यंत त्याला आपल्याला परतवून घ्यायचे. आता याच्यात टाकायचं आहे आपल्याला मीठ. मीठ टाकल्याने ना पटकन आपलं जे हे आहे काय म्हणतात दुधी जे आहे आपली पटकन एकदम सॉफ्ट होऊन जाते आणि पटकन शिजते आणि पाणी पण सोडते दुधी त्याच्याने. त्याला आता मिक्स करून घ्यायचं. आणि थोड्या वेळानं आपल्याला याला आता झाकून ठेवून द्यायचंय. गॅस कमी केलाय मी, थो एक, एक चार ते पाच मिनिट आपल्याला झाकून ठेवून देऊयात, म्हणजे आपलं जे दुधी आहे ना किंवा कद्दू आहे ते एकदम सॉफ्ट होऊन जाईल. तर बघा आता आपण चार ते पाच मिनिट झाले तर आपण झाकण काढून घेऊ. आणि बघा आपली दुधी जी आहे एकदम छान अशी सॉफ्ट झाली आहे. बघा किती छान मस्त अशी शिजले एकदम भारी. आणखीन थोडा आपल्याला ठेवायचे, म्हणजे एकदम पूर्ण याला कुक करून घ्यायचे आपल्याला. तर काय थोडंसं दाबून बघायचं, तर तुटत नाही आणखीन लगेच, तर थोडं आणखीन ठेवून देऊयात. आणखीन एक पाच ते सहा मिनिट याला झाकण झाकून ठेवून देऊयात, म्हणजे पटकन जे आहे ना ते आपले दूध आणखीन शिजून जाईल. तर हे बघा इथं मी घेतलेलं आहे पनीर आणि पनीरमध्ये आता टाकलेले आहे मी थोडीशी मलाई. आणि ही मलाई टाकल्यानंतर याच्यावर टाकायची आहे आपल्याला कसुरी मेथी. कसुरी मेथी आधी हातावर घेते मी सगळी, जास्त घेतली थोडीशी मी, आणि अशी क्रश करायची आणि मग टाकायची, म्हणजे याचा फ्लेवर जे आहे ना एकदम छान खुलून असा येतो. आणि याच्यात टाकायचं आहे काळ्या मिऱ्याचं थोडंसं असं पावडर. आणि आता याला ना आपल्याला पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं, एकत्रित करून घ्यायचं हे सगळ्या पनीरला जे आहे ना आपलं एकदम ते काळ्या मिऱ्याचं पावडर आणि सा आणि हे जे आणि जे हे कसुरी मेथी आहे हे आपल्या पूर्ण अशा पनीरला ना लागली पाहिजे.
तर तसंच आपल्याला हे करून घ्यायचं. हे बघा आता पूर्ण मध्ये एक जीव झाले बघा, कसुरी मेथी वगैरे सगळीकडे लागली. आता आपल्याला पनीरनं फ्राय करून घ्यायचे. तर आधी आपण बघूयात आपली दुधी कुठपर्यंत आली, ते शिजली का नाही ते, मग याला आपण फ्राय करून घेऊयात. आणि हां, मी पनीर घेतलेलं आहे, दोनशे ग्राम घेतलंय. तुम्ही जेवढी क्वांटिटीने भाजी करत आहात ना त्याच्यानुसार तुम्ही पनीर घ्या. तर मी छोटी एवढी मिनी दुधी घेतली तर त्याच्यासाठी मी दोनशे ग्राम पनीर घेतलंय. तर बघा आता आपण झाकण काढूयात. एक चार ते पाच मिनिट झालेत आपले आणि आता आपली दुधी पूर्ण मस्त शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे सगळं जे मिश्रण आहे ना मी साईडला काढून घेते. आपण थंड होऊ द्यायचं आपल्याला आता. तर हे बघा हे मिश्रण पूर्ण मी असं साईडला काढून घेते. तर हे बघा सगळीकडे मोकळी केली मी. आता गॅस चालू करते आणि तेच सेम कढई घेतलेली आहे मी आणि या सेम कढईमध्ये मी आणखीन टाकलेलं आहे तेल. आणि याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे आपलं हे पनीर. आणि हे पनीर जे आहे ना आपल्याला छान असं मस्त फ्राय करून घ्यायचं बघा, एकदम मस्त असा याचा कलर चेंज होईपर्यंत याला आपल्याला खाली वर करत फ्राय करून घ्यायचे. गॅस फुल ठेवलाय मी, गॅ गॅस असा मीडियम वगैरे काही केला नाहीये. आणि जास्त पण सारखं हलवत राहिलं की पनीरचे तुकडे न मोडतात. सो मध्ये मध्ये असं सोडून द्यायचं थोड्या वेळानं, मग नंतर आणखीन हलवायचं, आणखीन थोडा वेळ ठेवायचं, आणखीन हलवायचं. तर बघा आपलं पनीर मस्त ना भाजत एकदम आलेला आहे. एकदम कलर असा ना आपल्या पनीरचा छान असा चेंज झालेला आहे. तर आता काय करायचं आपल्याला हे पनीर ना साईडला काढून घ्यायचं. तर मी गॅस बंद करते आणि हे पनीर ना पूर्ण आता साईडला काढून घेते मी. त्याचं तेल सगळं काढून घ्यायचं आणि पनीर साईडला काढून घ्यायचे. आणि या भाजीमध्ये ना पनीर असं फ्रायच करून टाका, जेणेकरून भाजीला छान अशी चव येणार कसोरी मेथीची वगैरे ते. तर फ्रायच करून टाका. नॉर्मल भाजीला मी पण काय करते ना असं नॉर्मल असंच पनीर टाकते, न भाजता पण टाकते, भाजता पण टाकते कधी. तर या भाजीला पण भाजून टाका, अवॉइड करू नका भाजण्याचं, छान फ्लेवर येतो. आपल्याला या सेम कढईमध्येच त्या भाजीला ना आता फोडणी द्यायची आहे. तर बघा आता याच्यामध्ये जेवढं आपलं हे तेल राहिलेलं आहे ना, थोडंसं फार राहिलेलं आहे ना, याच्यामध्ये आपल्याला पूर्ण भाजी नंतर करून घ्यायची. आता आपण जे दुधी वगैरे थंड होण्यासाठी ठेवलेली होती ना त्याची आपल्याला आता प्युरी करून घ्यायची आहे. तर आधी मी प्युरी करून घेते, मग पुढे तुम्हाला रेसिपी सांगते. तर बघा इथं गॅस चालू केला आहे मी, कढई आणखीन गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. आणि हे बघा मी प्युरी पूर्ण कशी अशी मस्त अशी याच्या मिक्सरमध्ये ना त्याची प्युरी करून घेतलंय, चांगलं दळून घेतलंय मी त्या पेस्टला, आपण जे कद्दूचं वगैरे केलेलं होतं त्याला. आता हे काय करायचं, या तेलामध्ये टाकून घ्यायचं आपल्याला सगळं.
आणि याच्यामध्ये पाणी टाकून घेते आणि पाणी टाकून पण आणखीन याच्यामध्ये टाकून घेते मी. तर याच्यात आणखीन आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचे. आता गॅस फुल केला आहे मी, गॅस फुल ठेवलेला आहे, गॅस कमी केला नाही आहे. आणि आता याला चांगल्या प्रकारे एक चार ते पाच मिनिट छान असं याला शिजवून घ्यायचं याच्यावरती गॅसवरती. आपल्याला जेवढं आपल्याला पाहिजे ना पाणी, जेवढी पातळ घट्ट भाजी पाहिजे ना त्याच्यानुसार हे सगळं करून घ्यायचे. आता मीठ घालायचं याच्यामध्ये. मीठ ध्यान देऊन घाला, कारण आपण आधी पण मीठ घातलेलं होतं, सो खारट होऊन जाईल भाजी त्याच्याने. मीठ ना आधी चाखून वगैरे मगच घाला भाजीमध्ये. तर बघा मस्त असं हे झालेलं आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला हिरवी मिरचीचं पावडर, म्हणजे रेड चिली पावडर ते टाकून घ्यायचं आहे मध्ये. जेवढं आपल्याला मिरचीचं पावडर पाहिजे ना, म्हणजे जेवढं आपल्याला तिखट पाहिजे ना त्याच्यानुसार टाकून घ्यायचं आहे. आणि आजमध्ये मी Kashmiri red chilli powder add केलं नाही आहे, कारण आपल्याला याला कलर वगैरे ना आणायचा नाही आहे जास्त. हे जे कलर आहे ना तेच कलर राहू द्यायचा, आपल्याला जास्त लाल भडक असा कलर आणायचा नाही आहे याला. आता गॅस फुल केला आहे मी आणि याला हलवत राहायचं कंटिन्युअसली असं छान. त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला पनीर आपलं. आणि मस्त आता भाजी आपली रेडी आहे. खूप tasty लागते बघा भाजी, खूपच भारी लागते. तर मस्त शेवटी ना एक थोडा वेळ गॅसवर ठेवून कोथिंबीर टाकून घ्यायची शेवटी वरून, मग आपली भाजी एकदम रेडी आहे बघा. खूप tasty लागते, खूप भारी लागते बरं का रेसिपी. तर आता मी काय करते, कोथिंबीर वगैरे कट करून घेते त्याच्यावर टाकण्यासाठी. तर बघा आता याच्यावर आपल्याला टाकून घ्यायची आहे मस्त अशी कोथिंबीर. आणि आपली बघा भाजी झालेली आहे एकदम छान अशी रेडी. आता गॅस बंद करून घ्यायचा. मग आपली किती छान tasty अशी भाजी रेडी झाली ना. कद्दू पनीरची भाजी आपली छान अशी रेडी झालेली आहे. कद्दू पनीर म्हणा, दुधी पनीर म्हणा, काही पण नाव द्यायला खूप छान लागते भाजीची रेसिपी. तर चला आता याला खाण्यासाठी आपण सर्व करून घेऊयात.
तर बघा आपली मस्त अशी भाजी एकदम रेडी झालेली आहे. एकदम बघा दुधी पनीर आपलं एकदम छान असं रेडी झालं आहे. खूप tasty लागते रेसिपी, नक्की ट्राय करा. आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन छान रेसिपीज पाहण्यासाठी. चला भेटूया पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.